हो, गाडी है क्या तुम्हारे पास है का नहीं?
नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी परभणी तालुका, परभणी जिल्हा परभणी. मित्रांनो, परभणीचा आज 20 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, खूप चांगला क्वालिटीच्या मित्र भाकड म्हैस आलेले आहेत. त्या ठिकाणी संपूर्ण पाठीमागं संपूर्ण पाहतात, ते संपूर्ण भाकड म्हैस आहेत मित्रांनो. तर यांच्या दावणी आलेलं आहे. तर काका मित्रांनो, आपले रोज व्हिडिओ पाहतात. काका, गाव कोण, नाव काय तुमचं?
माझं नाव सीताराम रुस्तुमराव बुधवन, पांगरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
गाव कोण? तर काका, या ठिकाणी या दावणीला किती म्हशी घेताय तुम्ही?
आम्ही चार म्हशी घेतो.
हे घेता समोरच्या का?
हो.
मित्रांनो, काकाने या ठिकाणी पाहू शकता, या दावणीला चार म्हशी घेतलेल्या आहेत. किती महिने लागलेले आहेत तुम्ही काका या?
ही 6 महिन्याची आहे, ही 5 महिन्याची आहे, ही 4 4.5 महिन्याची आहे, ती 4 महिन्याची आहे.
हा. तर मित्रांनो, या काकाने अलीकडे चार म्हशी घेतल्या, तर चार म्हशी घेतलेल्या आहेत मित्रांनो. तर पाहूया यांच्या दावणी केवढ्या घेतली काका ही?
ही हे 1.5 लाखाला जोडा घेतला, आपलं 1.75ला.
हे 1.5 लाखला 1.75 मित्रांनो हा जोड घेतलेला आहे. पहिल्या वितानात का दुसऱ्या वितानात या?
त्या दुसऱ्या दुसऱ्या येताला.
दुसऱ्या दुसऱ्या वितानात मित्रांनो दोन म्हशी आहेत या. 1,75,000 घेतलेल्या आहेत काकांना. काका, ह्या ही 95ला घेतलेली आहे.
ही 95ला,
आणि काका, ती केवढ्या घेतली जाफर?
ती 87ला.
87ला घेतलेली आहे मित्रांनो काकाने. काका, गॅरंटी सडाची मागाची गॅरंटी दिली आहे ना?
सगळी सगळी गॅरंटी देऊ.
तर मित्रांनो, पाहू शकता, काकाने आपल्याला सांगलेली आहे मित्रांनो किंमत. काकाने खरेदी केलेली आहे आज परभणीच्या बाजारामध्ये. तर काका, तुम्हाला आपले व्हिडिओ कशा आवडतात ना?
खूप आवडतं, मी लय बघतो मी व्हिडिओ.
चांगले असतात ना? संपूर्ण माहिती योग्य भेटते ना तुम्हाला?
योग्य योग्य.
तर मित्रांनो, काकाने या ठिकाणी पाहू शकता, काकाने मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्रायबर केलेला आहे, फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो केलेला आहे.
मी तुम्हाला फॉलो पण आहे तुम्हाला.
की काका, ही दावण कोणाची?
ही अमर खानची, अमर खान.
अमर अमर खान का?
हो, हे यांची, हे अमर खान, अमर खान.
तर यांची दावण आहे मित्रांनो, पाहू शकता. ए दादा, एक मिनिट.
बोला.
तर तुमची 12 महिने दावण असते ना? तर दादा, तुझं नाव सांग मला एकदा.
12 महिने. अमर खान.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
9923377352.
तुमच्यापाशी कोणत्या जातीच्या म्हशी असतात?
पुरी जाफर, जाफर प्युअर ओरिजिनल गुजरातची जाफरची म्हैस आहे.
प्युअर जाफरमध्ये आणि मायंगा सड्याची गॅरंटी पक्की असते ना दादा? तर
समजा पुरी गॅरंटी आहे का? इथून इकडे म्हशी इकडे बघा, दाखवा.
मला काकाने घेतले. काका आपले सबस्क्रायबर आहेत, आपले व्हिडिओ पाहून आलेले आहेत.
हा
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, हा हे विकायचे आलेले आहेत ना? एकदा किंमत सांगता का मला?
हा, इथून इकडे एक राहिले.
हे हिची काय सांगली किंमत?
याचे 1.10 सांगा.
1,10,000 किंमत सांगा मित्रांनो. किती महिने लागली आहे दादा ही?
हे 3.5 महिने.
3.5 महिन्याची लागलेली आहे. हिची काय म्हणली किंमत?
कोणती? याची 1.15.
1,15,000 किंमत सांगा मित्रांनो. किती विताची आहे ही?
दुसऱ्याने.
दुसऱ्या वितान आहे. आणि किती महिने लागलेली आहे दादा ही?
3.5-4 महिने.
4.5 महिन्याची लागलेली आहे. आणि हिची 4 महिन्याची हिची किंमत किती म्हणली?
ती बी चारचीच आहे. याची 1.10.
1,10,000. हिची काय म्हणली दादा?
त्याची 1.20.
किती महिन्याची आहे ही?
4 महिने.
4 महिन्याची आहे ही.
याची 1.10.
1,10,000.
याची 1.15.
1,15,000. आणि जाफरची धनलक्ष्मी मित्रांनो, हिची किती म्हणली?
ते धनलक्ष्मी म्हणा त्याला, धनलक्ष्मी म्हणा. ते ऐकायची नाही.
विकायची नाही का? धनलक्ष्मी मित्रांनो यांची. ही यांच्या मित्रांनो म्हशी विकत नाहीत. तर फोन नंबर सांगा ना तुमचा एकदा.
9923.
हां.
9923377352.
आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे आणि फेसबुक. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या भाकड म्हशीच्या दावणीवर मित्रांनो अमर खान यांच्या दावणीवर आलेलो होतो. तर आपल्याला या ठिकाणी आपले सबस्क्राईब भेटलेले आहे. काका, तुमचं नाव काय सांगा?
केशव पाहुणे.
तुमचं नाव काय? दादा, तुमचं नाव काय? तर आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत का? तुमचं नाव कोणतं आहे काका? दादा, तुमचं नाव? धर्मपुरी का? तर मित्रांनो, या ठिकाणी आपले सबस्क्राईबर आपल्या या ठिकाणी दावणी भेटले होते. तर मित्रांनो, तुम्हाला या दावणीवरची संपूर्ण म्हशीची काही किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, तुम्हाला पाठीमागून पण दाखवतो. यांच्या दावणी तुम्हाला फक्त मित्रांनो 5 महिन्याच्या 4 महिन्याच्या लागलेल्या म्हशी प्युअर जाफरमध्ये तुम्हाला भेटून जातील. मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.